येस news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. मुख्यमंत्र्यांनी 18 मिनिटात सोलापूरकरांना जिंकले, मांडले सडेतोड मुद्दे.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur ते मुंबई या विमानसेवेच्या उद्घाटनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विमानतळावर आयोजित केलेल्या कार्यक्रमात 18 मिनिटं भाषण करून सडेतोड मुद्दे मांडले आणि विविध मुद्द्यांना स्पर्श करून सोलापूरकरांची मनं जिंकली. सोलापुरात लवकरच नाईट लँडिंगची सुविधा करू, तसंच बोईंग प्रकारचे मोठे विमान देखील उतरण्याची सुविधा करू असं आश्वासन त्यांनी दिलं.
मोठं बोईंगचं विमान असतं तेही सोलापूरला उतरलं पाहिजे, नाईट लँडिंगही झालं पाहिजे, हेही आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे.
येत्या 3 वर्षात Solapur शहरातील पाणीपुरवठा दैनंदिन सुरळीत होईल असंही ते म्हणाले.
सोलापूरमध्ये प्रत्येक घरी दररोज न चुकता चांगला वॉटर सप्लाय आला पाहिजे याचं प्लॅनिंग आता आपण केलेलं आहे.
सोलापूरच्या एका चिमणी पाडण्यासाठी न्यायालयीन तसंच स्थानिक पातळीवर सोलापूरकरांना लढावं लागलं.
जोपर्यंत चिमणी जी साखर कारखान्याची आहे ती तुम्ही हटवत नाही आणि मग एक लंबी लढाई कोर्टामध्ये सगळीकडे ती झाली.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये काही जण राजकारण करतात असं म्हणत त्यांनी खासदार प्रणिती शिंदे यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. राज्यकर्त्यांमुळे सोलापूरला अतिवृष्टी झाली असं म्हणणाऱ्यांना एक फूल द्या आणि गेट वेल सून असं म्हणा, कारण त्यांची मानसिक स्थिती बिघडली आहे असंही ते म्हणाले.
त्यांना एक फूल द्या आणि गेट वेल सून सांगा. कधी कधी परिणाम होतो असा, म्हणजे मानसिक परिणाम असतो.
IT park, शक्तीपीठ महामार्ग, विमानसेवा, पाणीपुरवठा अशा सर्वव्यापी मुद्द्यांना स्पर्श करत इथले आमदार तसंच पालकमंत्री आणि अधिकाऱ्यांचं कौतुक करत त्यांनी सर्वांचीच मनं जिंकली.
मनापासनं पालकमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासनं अभिनंदन करेन की या संकटामध्ये प्रचंड मेहनत ही त्यांनी या ठिकाणी केली.
StarAirचे संजय घोडावत म्हणाले, सध्या आमच्याकडे 13 विमानं, लवकरच 50 होतील आणि येत्या 3 वर्षात भारतातील सर्व शहरं विमानानं जोडू. सोलापुरातून लवकरच तिरुपती सेवा सुरू करू.
भारतामधील 30 सिटी आम्ही कनेक्ट केलेले आहेत आणि येत्या 3 वर्षामध्ये 50 प्लेनचं टार्गेट आहे. तिरुपती पण आम्ही सुरू करण्याचा प्रयत्न करू.
केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी वायबिलिटी गॅप फंडिंग दिल्यामुळे Solapur मुंबई विमानसेवा सुरू झाली. Solapur हा राज्यातील एकमेव जिल्हा.
ते वायबिलिटी गॅप फंडिंग असतो, जे फरक असतो तो राज्य सरकारच्या वतीने देण्याचं साहेबांनी कबूल केलं. देवेंद्रजीमुळे आज Solapur ते मुंबई हा विमान प्रवास आपल्याला आता सोपा झाला.
पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, गॅरंटीनं विमान घेऊन येणारे आणि विकासाला चालना देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमच्याकडे आहेत, त्यामुळे राज्याचा विकास होणारच.
गॅरंटीनं विमानसेवा आणणारे मुख्यमंत्री आमच्याकडे आहेत.
मुंबईहून Solapur आत प्रवासी विमान 3 वाजून 25 मिनिटांनी लँड झालं. येताना आले 72 प्रवासी. 12 वाजून 50 मिनिटांनी मुंबईमधून निघालेलं विमान पहिल्या दिवशी 2 वाजून 30 मिनिटांनी निघालं आणि अवघ्या 45 मिनिटात Solapur आत पोहोचलं. Solapur आतून मुंबईकडे निघालेल्या पहिल्या प्रवासी विमानाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दाखवला हिरवा झेंडा. प्रवासी बसव गायकवाड यांना सपत्नीक मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देण्यात आला बोर्डिंग पास.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी सभापती दिलीप माने यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांकडे 25 लाखांचा धनादेश करण्यात आला सुपूर्द. Solapur आतील बालाजी अमायन्सच्या वतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी रामरेड्डी यांनी मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केला 1 कोटी रुपयांचा धनादेश. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी देण्यात आला 21 लाखांचा धनादेश. अमोल राजे भोसले यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिला हा धनादेश. दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 11 लाखांचा धनादेश मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आला सुपूर्द. Solapur ते मुंबई या विमानसेवेच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त Solapur शहर भाजपच्या वतीनं विमानतळावर करण्यात आलं मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बार्शी, कुर्डुवाडी, पांगरी, वैराग आणि मोहोळ येथील नूतन पोलीस स्थानकांच्या इमारतीचं ऑनलाईन करण्यात आलं उद्घाटन. कोल्हापूर परिक्षेत्राचे महानिरीक्षक सुनील फुलारी तसंच पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनाही स्टेजवर बोलावण्यात आलं. श्रीपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते स्वर्गीय सुधाकर परिचारक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते आदींची उपस्थिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना महाभाग असा शब्दप्रयोग करून केली टीका. म्हणाले, यांना सगळं माहिती आहे, मात्र ते जाणीवपूर्वक करतात.
आता काल हे सगळे महाभाग इकडे जाऊन भेटले. यांना भेटल्यानंतर त्यांच्या लक्षात काल आलं की आपल्याला भेटायचं होतं दिनेश वाघमारेंना. मग काल त्यांच्याशी चर्चा करून काहीतरी थातूर मातूर सांगितलं.
ब्रह्मदेव माने बँकेच्या वतीनं 19 ऑक्टोबर रोजी पहाटे जुळे सोलापुरातील KLE स्कूलच्या मैदानावर होणार दिवाळी पहाट हा गाण्यांचा कार्यक्रम. प्रसिद्ध गायिका कार्तिकी गायकवाड रंगवणार ही मैफिल. Solapur महापालिकेची मतदारांची अंतिम यादी 12 डिसेंबर रोजी प्रसिद्ध केली जाणार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
स्वारगेट ते कात्रज या मेट्रोचं सुमारे 1,500 कोटी रुपयांचं काम मिळालं अदानी समूहाला. राज्यातील शेतकऱ्यांना विदेशी दौऱ्यासाठी आता 1 लाखावरून 2 लाख रुपये अनुदान करण्यात आलं. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. प्रसिद्ध अभिनेते पंकज धीर यांचं दीर्घ आजारानं आज मुंबईत झालं निधन. महाभारत मालिकेमध्ये कर्णाची भूमिका साकारून घराघरात त्यांनी आपली छाप सोडली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावर. कर्नूल इथं सुमारे 13,430 कोटींच्या विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन करणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.